प्रश्न आहे, पहिले कोंबडी आली की अंडा? ए अंडा, बी कोंबडी, सी दोन्ही, डी कोणीच नाही. बरोबर उत्तर आहे बी कोंबडी. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त कोणते अनाज खाल्ले जाते? ए भात, बी डाल, सी चपाती, डी खिचडी. बरोबर उत्तर आहे ए भात. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? ए कोयल, बी मोर, सी बदक, डी कबूतर. बरोबर उत्तर आहे बी मोर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुंदर महिला कोण? ए आलिया, बी सोनम, सी दीपिका, डी ऐश्वर्या. बरोबर उत्तर आहे सी दीपिका.